जयंतीनिमित्त तुम्ही सर्व एकत्रित आलेला आहात.
सामने से.
आणि छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण महापुरुष म्हणतो. ज्या महाराष्ट्रामध्ये संतांची परंपरा आहे त्याच महाराष्ट्रामध्ये महापुरुषांची परंपरा आहे. आपण जर कल्पना केली, जर का महापुरुष नसते तर या देशात काय व्यवस्था असती? या महापुरुषांनी जर का आपल्यासाठी काही काम केलं नसतं, आपला विचार केला नसता, सर्वसामान्य जनतेचा विचार केला नसता, तर आपली काय व्यथा असती याची जर आपण कल्पना केली तर या महापुरुषांचं कार्य काय काय आहे ते अधोरेखित होईल. आज या ठिकाणी डॉक्टर्स आहेत, क्लास वन अधिकारी आहेत, अधिकारी आहेत, नर्सेस आहेत, सर्व कर्मचारी आहेत, कामगार आहेत. असं कोणतं क्षेत्र नाही की बाबासाहेब आंबेडकरांचं त्या त्या क्षेत्रासाठी काम झालेलं नाही. प्रथमतः मी सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील रयतेसाठी काम केलं. शेतकऱ्यांच्या देठाला देखील हात लावायचा नाही असे त्यांचे कायदे निर्बंध होते. छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये प्रत्येक वृक्षावरती नंबर टाकले गेलेले होते, प्रत्येक वृक्षाची नोंद त्यांच्या राज्यकारभारात होती. म्हणजे पर्यावरण पर्यावरणवादी, विज्ञानवादी राजे, शेतकऱ्यांचा विचार करणारे राजे, कामगारांचा विचार करणारे राजे. भारताच्या इतिहासात गेल्या पाच हजार इतिहासात असा कोणता राजा निर्माण झाला नाही. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आपल्याला त्यांचं ते स्वराज्य लाभलं. त्यांचा आदर्श घेऊन महात्मा फुलेंनी त्यांची समाधी शोधली, त्यांचे विचार आत्मसात केले, त्यांच्या कार्यावर पाऊल ठेवायचं ठरवलं आणि मुलींसाठी प्रथमतः शाळा सुरू केली आणि मुलींना शिक्षण देण्याची सुरुवात केली. कारण देशाचा पन्नास टक्के जो वर्ग आहे स्त्रिया स्त्रियां जसे पुरुष असतात त्याचप्रमाणे पन्नास टक्के लोकसंख्या स्त्रियांची असते. ही लोकसंख्या दूषित केली होती इथल्या कर्मकांडी व्यवस्थेने, इथल्या जाती व्यवस्थेने, ते प्र-, प्रथा आणि परंपरेने. स्त्रीला चूल आणि मुलीशिवाय घर, घराची परंपरा, मर्यादा, वरा-, वरांडा ह्या व्यतिरिक्त कुठलंही काम करण्याचे अधिकार स्त्रियांना नव्हते. महात्मा फुलेंनी हे एवढं मोठं धाडस केलं, सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली, त्यांना प्रचंड त्रास झाला, अतोनात त्रास झाला. आजपर्यंत त्यांचं कार्य आपण स्वीकारायला तयार नव्हतो, परंतु तुमच्यासारखे विचारवंत, तुमच्यासारखी लोक बोलतात, सांगतात म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कळतात, सावित्रीबाई फुले कळतात. आणि या सर्व महापुरुषांचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करण्याची संकल्पना त्यांच्या मनात घेतली.
अस्पृश्य समाजात जन्माला येऊन पण या एवढ्या मोठ्या महापुरुषांचं काम पुढे न्यायचं, त्याची अंमलबजावणी करायची, किती प्रचंड त्याग असेल त्यांचा, काय तो शिक्षणाचा दर्जा असेल, किती क्षण ते स्वतःसाठी जगले असतील. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जगातल्या सगळ्या साहित्याचा अभ्यास केला. आपल्या महापुरुषांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना तयार केली. ती राज्यघटना तयार करताना बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राला आठवण दिली की मला ही राज्यघटना लिहिताना कुठलाही त्रास झाला नाही किंवा अधिक ताण मला घेता आला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या संकल्पनेतही मला मी ही राज्यघटना बनवली.
Borade sir Borade sir.
हे गुरु हे गुरु शिष्याचं नातं बघा, कुठे एकलव्याचा एक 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 अंगठा काढून घेण्याचं नातं आणि हे गुरु शिष्याचं नातं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी काय केलं नाही त्या राज्यघटनेत. आज तुम्ही कामगारांची सेवा करताय, कामगार तुमच्याकडे येतात, राज्य कामगार विमाद्वारे तुम्ही त्यांना सेवा देता, जे लाभ त्यांना आहे ते लाभ तुम्हाला देखील आहेत, जे कर्मचाऱ्यांना आहेत ते तुम्हाला देखील आहेत. त्या योजनांमध्ये प्रसूतीची प्रसूतीपासून प्रसूतीच्या खर्चापासून ते तुमच्या म्हणजे अंतिम तुमचं जेव्हा निधन होईल त्या अंतिम विधीचा पण खर्च देण्याची योजना त्याच्यात आहे. ह्या कामगारांचं शोषण होत होतं. नव्वद टक्के वर्ग या देशामध्ये शोषित होता, पीडित होता, कामगार होता, अन्याय अन्यायग्रस्त होता. फक्त दहा टक्केच लोकसंख्येचा जी व्यवस्था होती ती ते सदृढ आणि संपन्न होती. ते वाड्यांवर माड्यांवर बसून त्यांचा व्यवसाय करायचे आणि नव्वद टक्के वर्ग हा शोषित, पीडित आणि कामगार वर्ग होता. त्यांना कुठलेही मूलभूत अधिकार नव्हते या देशामध्ये, त्यांना मतदानाचा पण अधिकार नव्हता. ज्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला मतदानाचा अधिकार नाही त्या देशामध्ये तुमचे हक्क आणि अधिकार काय? बाबासाहेब आंबेडकरांनी प्रथमतः सर्व स्त्रियांना, सर्व नव्वद टक्के कामगार वर्गाला मतदानाचा अधिकार त्या भारतीय संविधानात दिला. त्या काळातले जे आपले पुढारलेली लोक होती ती म्हणत होती की मतदानाचा अधिकार केवळ जे दहा टक्के वर्ग आहे, जे पेन्शन इन्कम टॅक्स पेयर आहेत, जे पारंपरिक आहेत, जे स्थिर आहेत, जे संपत्तीने स्थिरावेले आहेत, त्यांनाच
इधर खड़ा रहे, थोड़ा रास्ता छोड़. इधर इधर कोने में खड़ा रहे.
કેટલા ફો કેટલા ફોટા પાડો, કેટલી રેકોર્ડિંગ, કેટલી રેકોર્ડિંગ
मतदानाचा अधिकार देण्यात यावा, हा मुद्दा गोलमेज परिषदेमध्ये झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की या देशातील मजुरापासून, या देशातील अपंगापासून, स्त्रियांपासून अठरा वर्षाच्या वरती जो जो असेल त्याला मतदानाचा अधिकार हा दिलाच पाहिजे आणि तो या देशाला, we are the owner of the country, आम्ही या देशाचे मालक आहोत, we R Republic, आम्ही स्वतंत्र आहोत, या भावनेतून या देशाचा मतदार झाला पाहिजे.
बैठा सुजू.
इथली राजसत्ता उचलण्याची उलटण्याची ताकद त्यांनी सर्वसामान्यांच्या जनते जनतेच्या हातात दिली.
बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची आपण तुलना करू शकत नाही. अभ्यास करायला गेला तर तुम्हाला पिढ्या पिढ्या दर दर पिढ्या ते समजणार नाही. आज आम्हाला आमच्या अगोदरच्या राजा पुढारलेल्या आमच्या मार्गदर्शकांनी आम्हाला सांगितलं, शिकवलं, म्हणून आम्हाला हे कळतं, म्हणून आम्ही तुम्हाला सांगू शकतो. काय बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी केलं नाही, सर्व क्षेत्रासाठी केले. आज तुम्हाला भरपगारी रजा मिळतात. आज तुम्हाला चौदा तास जी नोकरी करायला लागत होती ब्रिटिश.